नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माझं नाव ज्ञानेश्वर अंकुश बोडके, मौजे लोहगड नांद्रा, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मागील सहा ते सात महिन्यापासून चाललेला काळा बाजार, त्यामध्ये पंधरा हेक्टरचे आयोगाचे आलेले कामं, त्यानंतर घरकुल योजनेचे सरपंच व ग्रामसेवक हे सर्वसामान्य जनतेकडून व नागरिकांकडून लोकशाहीच्या मार्गाने नाही तर दामदाटीच्या मार्गाने घरकुल योजनेचे व तुम्हाला आम्ही घरकुल देतो या माध्यमातून वेगवेगळ्या पैशाची लुटमार केली. त्यानंतर मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजनेचे जे फॉर्म होते त्या फॉर्मची कुठलीही त्यांनी अंमलबजावणी नोटीस बोर्डवर कुठलीही नोटीस दिली नाही. त्यानंतर कुठलीही त्यांनी दौंडी वगैरे अशी कोणतीही प्रथा बजावली नाही आणि सरपंचांनी व ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायत बॉडी यांनी त्यांच्या घरातील सदस्य यांची त्या पदासाठी नियुक्ती करून घेतली आणि ग्रामपंचायतमध्ये त्यांनी जी ढवळढवळ लावली प पंधरा वित्त आयोगाचे लिंगायत समाजासाठी स्मशानभूमीसाठी जे कंपाऊंड आलेलं होतं ते कंपाऊंड देखील त्यांनी न करता पंधरा वित्त आयोगामार्फत त्यांनी बिल वसुली केली. त्यानंतर जे घनकचऱ्यासाठी ज्या कचरा कुंड आल्या होत्या त्याचाही पुढे शंभर टक्के काम न करता त्यांनी बिल उचलून घेतलं आणि आम्ही ग्रामपंचायतला ग्रामपंचायत कार्यालयाला ग्रामसेवक सरपंचांना जॉब विचारण्यासाठी गेलो, त्यांनी आम्हाला लेखी पत्राद्वारे असं कळविलं की मी हे माझ्या मनाने केलं, मी माझा मालक आहे, हे मला पटलं, मी माझी नियुक्ती माझ्या मनाने केली, मी कोणच्या मी ग्रामपंचायतच्या दबावाखाली येऊन हे काम केलं, मी याच्यासाठी सहमत आहे. त्यानंतर आम्ही फुलंब्री पंचायत समिती येथे अर्ज दाखल केला. त्यानंतर आम्ही आज जिल्हा परिषद संभाजीनगर तसेच फुल पंचायत समिती संभाजीनगर आणि शिवसाहेबांची भेट घेऊन शिवसाहेबांनी अवघ्या आम्हाला वेळ दिला की अवघ्या उद्या सुट्टी असल्या कारणाने अवघ्या दोन दिवसात आम्ही चौकशी लावू अशी आम्हाला शिवसाहेबांनी लेखी दिली. त्याबद्दल मी शिवसाहेबाचे आभार मानतो आणि जो लोहगड नांद्रा ग्रामपंचायतीला जो काळा बाजार चालू आहे याची जास्तीत जास्त सखोल चौकशी व्हावी एवढी विनंती करतो.
अं, किती दिवसापासून चालू होतं काळा बाजार?
हे सहा सहा ते सात महिन्यापासून चालू आहे.
त्याच्या आधी तुम्ही काही कारवाई केली?
त्याच्या अगोदरचे ग्रामसेवक दुसरे होते, ते लेखी कागदपत्र तंतोतंत होते, यांचं कुठेही लेखी नाही, कुठं काही नाही. आम्ही यांच्याकडं दोन म्हणजे सप्टेंबरपासून अर्ज करतोय, त्यांनी आतापर्यंत आमच्या कुठल्याही अर्जाची दखल घेतली नाही. आम्ही त्यांना पूर्ण कामाची चौकशीबाबत अर्ज दिले असतील, त्यानंतर गावात येणारे जे कोणते उपक्रम असेल त्याच्याविषयी त्यांना आम्ही अर्ज दिले, त्यांनी आतापर्यंत आम्हाला कुठलीही माहिती दिलेली नाही. असं आम्ही हे सी ओ साहेबांनाही लेटर दिलं की बाबा हो ग्रामसेवक हा मनोमनी कारभार करतोय, तो कुठल्याही कोणत्याही कामाची अंमलबजावणी करत नाही, तो त्याच्या स्वमनाने आणि तो सांगतो सांगता वेळेस की मी मी स्वतः माझा मालक आहे, मी अधिकारी, मी तुमच्यावर गुन्हे दाखल करेन, तुम्ही मला कागदपत्रे बोला. आम्ही त्याला कागदपत्रेही बोलून दाखवलं. तो त्याच्यानंतर आम्हाला म्हणतो तुम्हाला काय करायचं आहे, कागद आहे, काळे कागद कोणीही करतं, तुम्ही काळे कागद घेऊन कुठेही जा, मला काही अडचण नाही. त्याच्यासोबत ग्रामपंचायतले जे कार्य कर्मचारी आहे, त्याच्या सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा सगळ्यांचा त्याला पाठीराखा आहे. हे सगळे मिळून आज गावात जो अंधभंग जो कार्यक्रम करत आहे याला कुठंतरी वाचा फोडावी आणि जे आता बेरोजगार तरुण गावातले की त्यांचे घरातले सदस्य नाही, बेरोजगार तरुण गावामध्ये शेती शंभर ते दीडशे बेरोजगार तरुण आहे, यांच्यापर्यंत त्यांनी कुठलीही अंमलबजावणी न करता सरपंचाला आम्ही सरपंचाचा आम्ही असा दावा केला की तुम्ही आर्थिक मदताच्या साह्याने आर्थिक कशी आर्थिक उलाढाल करून हे पद हे पद भरण्यात आलं. तर सरप आपलं ग्रामसेवकांनी आम्हाला तेही सांगितलं की मी आर्थिक स्वरूपाचा व्यवहार करून हे पद भरिलं. सर आपलं ग्रामसेवकाने तीही आम्हाला मंजुरी दिली.
ग्रामसेवकचं नाव काय?
गजेवाड ग्रामसेवक आहे रेणुका स कृष्णाप्पा लकडे सरपंच, उपसरपंच सुरेश शामराव राठोड, तशी त्यांची सहबॉडी.
सीओ साहेबांनी काय शब्द दिला?
तर तुमच्या
शिवसाहेबांनी सांगितलं की अवघ्या दोन दिवसामध्ये मी चौकशी लावून तुम्हाला कळवतो.
चालेल चालेल, धन्यवाद.
जर चौकशी न लावली तर पुढचं काय तुमचं
आम्ही परत तिथे ठिय्या आंदोलन देण्याचं ठरवले तिथं जिल्हा परिषदला.
कुठे करणार तुम्ही?
चालेल, धन्यवाद.
आम्ही शिवसाहेबांनी सांगितलं तुम्हाला दोन दिवसात कळवतो. आम्ही शिवसाहेबांनी जर आम्हाला दोन दिवसात नाही कळवलं तर आम्ही चौथ्या दिवशी जिल्हा परिषदला उपोषण लावणार. आम्ही निवेदन देण्यासाठी गावातून म्हणजे भरपूर असे तरुण उपस्थित होते, पण काही कामानिमित्त प्रत्येकाला येणं शक्य झालं नाही. त्यामधील मी ज्ञानेश्वर अंकुश बोडखे, माझा सहकारी कृष्ण विष्णू आप्पा गौंडर, निखिल अविनाश लकडे, सोमनाथ लक्ष्मण राठोड, तसेच रमेश्वर राजू सावंत, सागर दत्तो आप्पा लकडे, गणेश रमेश आप्पा गौंडर, दत्तू काकासाहेब बोडखे, तसेच आमचे योगेश सदाशिव सॉरी ज्ञानेश्वर सदाशिव मोदे यांची उपस्थिती होती.
माझं नाव सोमनाथ लक्ष्मण राठोड. मी ग्रामपंचायतमध्ये तीन महिन्यापूर्वी तक्रार दिलेली आहे. त्या ग्रामसेवक गजेवाड यांना सांगितले की माझं नाव सोमनाथ लक्ष्मण राठोड, राहणार लोहगड नांद्रा. लोहगड नांद्रा ग्रामपंचायतमध्ये मी तीन महिन्यापूर्वी माहितीच्या अधिकाराखाली तक्रार दिली होती. मी त्या तक्रारीचे तक्रारीची ओसी घेऊन ग्राम ग्रामसेवककडे गेलो होतो. ग्रामसेवकने सांगितलं की बा तुम्हाला ही ओसी घेऊन पुढे घेऊन जायचं, ह्या कागदाला कुठंही मान नाही, मी जे सांगाल तेच तुम्हाला ऐकावं लागेल. तसंच त्यांच्यासोबत ते त्या सरपंचाचे प्रतिनिधी होते, त्यांचे मोठे भाई आहेत, त्यांना बी ते पण म्हणताय की बा तुम्हाला काय करायचं ते करा, मी सरपंच आहे असे मनमानी मनोमानी कारभार करून. तसेच धनगर समाजाचे एक स्मशानभूमीमध्ये पाण्याची टाकी होती, तीन साडेतीन लाखाचा काहीतरी बजेट आहे, तो बजेटही काम न करता वरच्यावर उचलून घेतला. त्याच्यानंतर बरेचसे कामं त्यांनी कागदावरच ठेवले. एक सांडपाणी व्यवस्था व्यवस्थापनाचं एक काम आलेलं होतं, घाण कचरा व सांडपाणी व्यवस्थापनचं जिल्हा परिषद अंतर्गत, ते कामही पाच लाखाचं बिल होतं, ते अर्धवट काम सोडून त्याचं का बिल परस्पर काढून घेतलं आणि विचारायला गेलं की बाबा तुम्ही काहीच करू शकत नाही आमचं, असं सांगणं त्यांचं म्हणणं असतं.